कोणी गरविला ग आई तुला काप कोणी गरविला,
आई तुला काप कोणी घडविला ग, आई तुला काप कोणी घडविला,
गरविला पंकज ये बंदवानी ग, पंकज ये बंदवानी.
घडविला पंकज ये बंधवानी ग, पंकज ये.
आता आम्ही बोटीन बसले आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आहे चाफलला, चाफलवरनं निघू. सकाळचे काहीतरी सहा वाजले, सहा सहा पण नाही, किती वाजले ना बघ ना, पाच साडेपाच वाजले ना. आता लवकरच उठलो. आता आम्ही चाललोय महाबळेश्वरला. इथून महाबळेश्वरला जाऊ पहिले. आता मंदिरान मंदिरान मस्त आरती बिरती चालू होती. सकाळच आरती बिरती, सकाळच आरती भेटली आपल्याला. काल रात्री पण आरती भेटली, सकाळची पण आरती भेटली. आता चला, आपली बस निघायला तयार आहे. जाऊन बसमध्ये जाऊ. सो आता आम्ही मार्तंड देवस्थान, मार्तंड देवस्थान पाल खंडोबाचं दर्शन घ्यायला आलोय. आता वाटत जाता आता आपल्याला हा एक तीर्थ होता. काय ग बाय, काय याला असते माझ्याकडे बघून? मला असं कसं तरी वाटतं की मग तुम्ही असं बघता तर. सो आपलं दर्शन करून आता झालेलं आहे. लगेच झालं, जास्त गर्दी वगैरे नव्हती. पाच मिनिटाच्या आत दर्शन झालं ना, मस्त फोटो बिटो अख्खा एकदम निवांतपणे काढून झालं. आणि यावेळी म्हणा बघून बघून असताना मला वेगळाच वाटतं, माझ्याकडे बघून बघून असताना यावेळी त्याच्यामुळं थोडासा वेगळा वाटतं, ऑड वाटतं. मग असं बघून बघून लोक असल्या बाहेरच्या लोकांनी बघलं ठीक आहे, काही वाटत नाही. हे आपलेच लोक बघून असतात माझ्याकडे.
तुझा काही हे टाइम
कला.
पायाचे बरोबरी गो, पायाचे बरोबरी.
आई तुला नाता कोणी गरविली ग, आई तुला नाता कोणी गरविली,
आई तुला नाता कोणी घडविली ग, आई तुला नाता कोणी घडविली,
गरविली निकेश ये बंदवानी ग, निकेश ये बंदवानी.
घडविली निकेश ये बंधवानी ग, निकेश ये बंधवानी.
आई तुला काप कोणी गरविला ग, आई तुला काप कोणी गरविला,
आई तुला काप कोणी घडविला ग, आई तुला काप कोणी घडविला,
गरविला पंकज ये बंदवानी ग, पंकज ये बंधवानी.
घडविला पंकज हे बंधवानी गो, पंकज हे बंधवानी.
आई तुझ्या पायाच्या बरोबर
गो, पायाचे बरोबर.
आई तुझे पायाची बरोबर गो, पायाचे बरोबर.
रुमानी आई तुझी आई गोणी तुमची आणि पारपुणी.
करदारी, चेतना कोला रुमानी, आई गोणी, अनिल पारकुनी.
तांबरे मालावरी मालावरी चेतनाबाई केलत होती. सकाळी सात वाजता सात वाजता येतीची गाडी आली.
तांबरे मालावरी मालावरी चेतनाबाई केलत होती. सकाळी सात वाजता सात वाजता येतीची गाडी आली.
संग तुझी गाई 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 तांबाला वेल नाही कशी येऊ गाई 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 बाबाचा विचार करी.
कशी येऊ गाई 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 बाबाला वेळ नाही. कशी येऊ गाई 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 गाई.
रांगोळ्या काढीते तेजू आईला बोलवीते गो.
बदामाचे झाडाखाली तेजू रांगोळ्या काढीते गो, रांगोळ्या झाडाखाली तेजू आईला बोलवीते गो.
आई ग आई माझे तुनी कर मांडीला गो. आई ग आई माझे तुनी कर मांडीला गो.
आई ग आई माझे तुनी कर मांडीला गो. आई ग आई माझे तुनी कर मांडीला गो.
ज्याचे कपासाठी
तुनी सोयीर जोडीला गो, ज्याचे कपासाठी तुनी सोयीर जोडीला गो, ज्याचे कपासाठी तुनी सोयीर जोडीला गो, ज्याचे कपासाठी.
रसिका तुझेसाठी सचिन पिळा किती, रसिका तुझेसाठी सचिन पिळा किती. वरून पाऊस पडे कलन कमल फुले, वरून पाऊस पडे कलन कमल फुले.
सो मित्रांनो, आता आम्ही ना तशी नाश्ता करायला थांबल्यावर नाश्ता आपला तयार आहे. आता नाश्ता करायला थांबल्या तवसर आम्ही इथं पपयांची बागा बघतो. ही पपयांची बागा लावल्या सुमितने, पपयांची बागा दाखवल्या म्हणून पपयांची बागा बघायला चाललो आम्ही. पण पपया आल्या नाही अजून, पेकल्या बघू. इथं आता पोहे खायला घेत इथं आता पोहे खायला घेतात आपण. सो विना लेकची तशी आलो, वेदर अख्खा साफ झाले, अख्खा वेदर क्लिअर आहे, अख्खा निला निला ढग दिसतं, किती मस्त वेदर दिसतं. आता इथं बोटिंग करायची हा, या बोटी आम्ही तशी आता इथं बोटिंग करू. आता आम्ही बोटीन बसले आहो, चप्पू चालवतो, पायानी बोट चालवतो आम्ही.
ती पुढे गेली आमची एक.
आमची एक होडी पुढे गेली, यावेळी तिकडे माग त्यावेळी बोट चालवणारी बोट घेतली आम्ही, सेल्फ चालवणारी घेतले, त्यावेळी ड्रायव्हरवाली घेतले. We believe in our self, we believe in our self. हा आम्ही बोट चालवतो.
कॅमेरा कॅमेरा याच्या पडला.
उडी मारायला काय. आता आम्ही बऱ्याच आतमध्ये आलो, चालूत चालूत. ड्रायव्हर थकलेला आहे, ड्रायव्हर थकलेला आहे. आमचं ड्रायव्हर चेंज झालं, परी आणि चेतना दोघांनी काही चालवायला जमत नाही. बोट जागचे जागवच, बोट हिलच नाही यांची, जागचे जागवच बोट. हे दिसत पण नाही कॅमेरा, नाही दिसत. बोटिंग आमची बोटिंग करून झालेली आहे. आता आम्ही त्याला जमन येतील ज्या असते असते, आता काय त्यांच्याजवळ पोहत पोहत जाऊ कमी. चला आता आपली बोटिंग झालेली आहे, त्यांना जमन आहे, ज्यांना जमतं त्यांना जमली, ज्यांना नाही जमतं त्यांना जमली. येतील पाय थकवीत, आम्ही बनवलो पाय थकवीत. तुम्ही याच्यात गेलती, बोटीत गेलती, बोटीत गेलती तुम्ही? हा तुम्ही ते ड्रायव्हर घेतलेला, आम्ही पाय मारत तेवढं लांब जाऊन आलो.
चला घ्या घ्या. हे बघा गाईस, कच्ची. तुम्ही सेल्फी घेतले काय?
तिकडे पिकलेला.
खाली ना.
पायांच्या जसं झोप येते. आता कोणत्या पॉईंटवर आम्हाला आता एको पॉईंट नाही आहे, दुसराच काहीतरी पॉईंट आहे. हे ते सगळ्या पॉईंट एकच जवळ आहे. इकडून गेलं तरी तेच पॉईंट आहे, तिकडून गेलं तरी तेच पॉईंट आहेत. कोणते जरी पॉईंट व्हायला एकच आहे. दुसरे गावचं आपण माकड एकच आहे.
झाला मग नाही घालता आता. जे जा त्यांच्या, जय त्यांच्या नको जाऊ. त्यांनी घालते पाहिलेलं आई चौथं ना भेटते काही.
हे थांब, तसं नको करू.
मग येला का अंगावर तो गेला तुझे.
छोटा वाला है. ये सब मुंह में भर लिया उसने, देख पूरा नीचे.
पाऊस दोन मिनिटं फक्त आला ना गेला. आता गरम होतं इथं पका ऊन, आजचे जास्त ऊन.
पंकज दादा, तू निघ- निघला?
हो, आम्ही आता दुसरे पॉइंटला चाललोय.
कुठे चालला?
आता हे नेतील तिथे जाऊ. आपल्याला काय माहित कुठे चालले. जाता आता समजेल मधीन कुठे कुठे चालले होते.
कुठून याला तुझं समजलं.
हा
झोपलेलो कशी सगळी आपण.
मग
पप्पू दादा.
झोपत तर येईल ते. सकाळच्या चारला उठल्या आपल्याला झोप नाही येणार ग.
तू चारला उठले.
मर्सिडीज मेबॅक. सो आता आम्ही गणपतीच्या मंदिरात आलोय, पाया पडू, दर्शन घेऊ आणि त्याच्या मागं कोणता तरी अजून एक पॉईंट आहे, तिथं पण जाऊ. Plateau point. Okay. Aunty आमची आमची रशिका आंटी, ही रशिका आंटी नाही, ही रशिका आंटी.
गाईड म्हणजे तो.
हा, तिला विचारला गाईड गाईड पाहिजे का?
ओय, मला नाही.
तिला नाही, तिला विचारला गाईड पाहिजे का, तर ती काय बोलते बोलते गाईड वाचायला टाइम नाही. तिला तवरा समजला ना गाईड म्हणजे <laughs> जो सांगणारा.
ए,
ही बाई नाही बोलतो शालेंचा गाईड, शालेंचा गाईड इथून कशा भेटेल नाही का?
मी नाही, ही माझं नाव सांग.
शालेन जातं तिला गाईड द्यायला.
नाही, कसं पैसे दी.
नवीन जोक झाला.
नवीन जोक, पक्का मोठा जोक मरले आमचा.
ये आणि शाले नेले ना.
जंगलात येऊन जोक मारला गाईडचा.
एक तर पाचशे रुपया जंगला जंगलाची फुला बघायला आले.
डिप्रेशन मध्ये यायला की शाळेचे शाळेच्या डिप्रेशन मध्ये यायला.
शालेत आता तिला पोऱ्यांचा विचार पडले बरोबर. पोरां तिला वाटलं पोरांसाठी बियांसाठी गाईड बीड मग देतान ग.
गणपतीची स्टोरी नाही लिहिलेली सगळं.
<laughs> Joke, very nice joke.
आज एक करू जर चांगला फोटो.
हे तर चरत चालले चरत चालले मागचं कोणते तरी पॉईंट हाव गेल्यावर आता फालुदा व्हायला असं वाटतं.
वेनेला पण नाही कुठला पॉइंट ह्यो.
ये माझं दोन पार्टनर इकडे,
हे पहिलेच पोहोचल्यांना बोलतो मागं रेल.
मला वाटलं मागे रेल्यान. माझं दोन्ही पार्टनर इकडे पोचल्यान पहिलेच, पूर्व सुमित पहिलेच पोचल्यान. आपण येत आहे तर थोडासा श्वास आपला हे झाला.
इथं धुका असतं का तू इथे कला नको त्याला सांग उत निसता
मग आता सीन बघू शकता तुम्ही, सीन
काय डेंजर.
अख्खा जंगल, अख्खा जंगल जंगल आहे. हे जंगलाच्या मधले आम्ही आलेलो, हे जंगलाच्या मधले आलेलो.
जंगलात मी लपलो तुम्हाला दिसणार नाही.
आता यावेळी येताना समजत समजत नाही आल्यान म्हणून.
आहे का
चल ठीक आहे.
बाकी अख्खा सीन बघू शकता सह्याद्रीचा, Sahyadri mount Sahyadri mountain range बघू शकता तुम्ही, केवढा मस्त.
कोण कुठं घालते ते बघ, घालते आले बघ रे.
मंदिर बी नाही दिसत.
एकदम असं जुमान जुमान.
आता इथेशी धोका येतं, समोरून धोका येतं, जरासा थांबत आता धोक्यासाठी.
ए आता नीट ठेव ना तू कॅमेरा.
आला तर दहा पाच मिनिटानं आला तर ठीक आहे, नाही तर मग पाच मिनिटाच्या नंतर निघू आम्ही इथल्या, कारण की आता धुका तर काहीच नाही. आता तोच मेन बघा थांबलो आम्ही.
हो आला ना, दिसतं बघ कसा येताना.
आता इथून माझ्या मोबाईल नाही तर झूम करून दाखवलं असतं, असं मोबाईलमध्ये फोटो काढायला घेतले. यांच्या मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, माझ्या ज्या चार्जिंग आहे ना, माझे मोबाईलचे चार्जिंग यावेळी उतरतील थोड्या टायमान.
दे ना फोन.
यो आमचे शामूबाईने माझे केसावरी घेतले आणि जोरा जोरान जोरा जोरान जोरा जोरान
डोंगर ना पाच मिनिट
बस झाल्या बस झाला बस झाला. तो फायनली काही आता धुक्याची वाट बघून बघून आता धुका जवळ येत चालले. इथं आपण टाइम लॅब काढी घेतले. इथं आपले टाइम लॅबची टाइम लॅबची पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. धुका येता ना, आता असं वाटतं धुक्याने आमच्याशी गद्दारी गद्दारी केली, थोडासा धुका असा तिकडं वळला, जवळ आमच्या जवळ जवळ येत होता ना, आलो आलो गद्दारी केली. तसा पक्का आहे, थोडं थोडं येईल आमच्या जवळ, टाइम नाही आता. आले जराक्सा आले जवळ, जराक्सा यायचा बाकी आहे. हवेच्याकडे वळत चालले आता, इकडे इकडे वळत चालले. आम्ही बसले होतो याची वाट बघतो. सो आता आम्हाला धुक्यासाठी थांबायला टाईम नाही, आम्ही निघतो, कारण की आता दुसरं पॉईंट बघायचं राहतील. आम्ही केले आणि टॅक्स्या, बसवाला आम्हाला फिरवीत नाही, तो बोलता आम्ही पॉईंट पॉईंट फिरवणार नाही आणि बस येणं संभव पण नाही, म्हणून आता आम्ही आमचं आम्ही फिरताव क.
थ्री सिक्स्टी असता तर एक नंबर काम झालं आता. चलो अभी इधर से निकलते हैं अपने पॉइंट, दुसरे पॉइंट की तरफ. बघू आता कुठे जायचं आहे ते. हा यो पॉईंट भारी होता हा, बघा हरका होता, पण धुका असता तर अजून मजा आली असती. फायनली आता असं वाटतं का महाबळेश्वरला आल्यावर, नाही तर दिवसभर काहीच वाटत नव्हता. आता फायनली वाटतं महाबळेश्वरला आल्यावर, कारण की आवरा धुका. आता बघा फायनली अख्खा अख्खा गायब. आता थोड्या टायमात पाऊस पण पडल.
एक नंबर क्लायमेट आहे.
आता फायनली फायनली असा दिल खुश झाला यो क्लायमेट बघून. पैसा वसूल म्हणजे आता असं वाटलं तीन हजार वसूल झालं पॅकेजचं. <laughs> योचाच क्लाय योच क्लायमेट बघा हटेल तुम्ही. दुसरा म्हणा याचा काहीच कारण नव्हता महाबळेश्वर, नाही तर असा म्हणजे रासवेला बघले. आपली वस्ती तिथशी होती, आपला पहिला दुसरा घरच इथंच होता. ब्लॉगमध्ये का आता दुसरा घर माझा इथंच होता. आता यो क्लायमेट बघा आणि आपण म्हणजे पहिला यूज टू होतो, म्हणजे नेहमी असाच आपल्यासाठी. आता फायनली फायनली हो गया. Look at the weather यार, कॅमेरा जस्टिसच नाही करे, काय फायदा. आवरा भारी वेदर आहे ना, कॅमेरा जस्टिसच नाही करे, काही मतलबच नाही. आवरा मस्त धुका आहे तर काही समजतच नाही. अब दूर दूर लो आग देखे ख्वाब देखे उसके आंखों में हमने.
हाय गाईस, तुम्ही बघू शकता इथं पंकज काय चाललंय. पुष्पा टू चा रिलीज झालेला सॉन्ग.
मी आता पहिल्यांदाच पहिल्यांदाच मी रील बनवले.
काय भेटत गणपतीने नाही बनवले का?
मग नाही, मग पहिल्यांदाच रील बनवले. अरे मग रील काय बनवले मी? रील पहिल्यांदा बनवले म्हणजे कोणत्या गाण्यावर पहिल्यांदाच नाचले आम्ही,
तुम्हाला बघायला भेटल.
ते तुम्हाला बघायला भेटेल माझ्या इंस्टाग्राम आय डीवर.
त्यासाठी
मला माझ्या इंस्टाग्राम I Dila follow करा, फॉलो करा तुम्ही. इंस्टाग्राम I डीला भेटेल काय इंस्टाग्राम I D माझी Pankaj eight two eight three, जाऊन फॉलो करू शकता तुम्ही माझी. तो काय आता आम्ही मार्केटात फिरतो. मी मोबाईल चेंज केला, त्याची storage full, mobile switch off. आता दुसऱ्या मोबाईलमध्ये काढतो. आता मार्केटात फिरतो आम्ही, बघू जवरा जमाल जमल तवरा फिरू, ज्या दिसेल त्या खाऊ, असा जे पटेल ना खायसारखा त्या खाऊ. हा जलू दे, खाऊन खाऊनच करता, खाण्यावर भारी पडलं पाहिजे. आता इथं आम्ही मोमोज घेतले खायला. पहिले सुरुवात मोमोज पसंत करू आपण.
मोमोज मोमोज नाही आणला.
मोमोज नाही आणला म्हणजे बर्थडे आपल्यासाठी नाही आता.
आजचा मटेरियल आपला गोला फेमस, फेमस गोला फेमस. बस बस.